छत्रपती संभाजीनगर येथील मुस्लिम किन्नर सुहाना शेख उर्फ गुड्डी विरोधात तक्रार दाखल करण्यासाठी महाराष्ट्रातील अनेक किन्नर धर्मगुरू आले. छत्रपती संभाजीनगरमधील प्रसिद्ध मुस्लिम किन्नर सुहाना शेख उर्फ गुड्डी नावाने जरी मुस्लिम किन्नर असली तरी सुहाना शेख उर्फ गुड्डी अनेक अवैध धंद्यांमध्ये गुंतलेली आहे, ज्यामध्ये देह विक्री, ड्रग्ज, सिग्नलवर उभे राहून जबरदस्तीने वसुली करणे, लोकांची जमीन बळकावणे आणि इतरही अनेक बेकायदेशीर धंदे करण्यात ती गुंतलेली असल्याचा आरोप महाराष्ट्रभरातून आलेल्या किन्नर धर्मगुरूंनी केला आहे. आज छत्रपती संभाजीनगरच्या पोलीस आयुक्त कार्यालयात तक्रार दाखल करण्यासाठी नाशिक, अहिल्यानगर, येवला, मालेगाव आणि इतरही जिल्ह्यांमधून किन्नर धर्मगुरू पोलीस आयुक्त कार्यालयात दाखल झाले. सर्व धर्मगुरूंनी सांगितले की या मुस्लिम किन्नर सुहाना शेख उर्फ गुड्डीमुळे आमचा संपूर्ण किन्नर समाज बदनाम होत आहे, त्यामुळे तिच्यावर त्वरित कारवाई करून तिला तुरुंगात टाका.
किन्नर समाजाचा धर्मगुरू महाराष्ट्रात वेगळ्या वेगळ्या जिल्ह्यातून छत्रपती संभाजीनगरमध्ये आलेला आहे तक्रार दाखल करण्यासाठी. कोणची तक्रार?
माझं नाव काजल गुरु, मी अहिल्यानगर अहमदनगरहून आलेली आहे. ही जी गुड्डी उर्फ सुहाना शेख हिच्या विरुद्ध जे गुन्हे आहेत व ती आमच्या समाजाला त्रास देते, या गुन्हेगारीला आम्ही म्हणजे साफ करायला आलो आहे. आम्ही समाजाने पाच जिल्ह्याने विडा उचललेला आहे, हा विडा आम्ही पूर्ण करायला आलो आहोत आणि आम्ही साफ करूनच राहणार कोणत्या हालतमध्ये.
आम्ही येवल्यावरून आलेलो आहोत.
काय मागणी तुमची?
आमची हीच मागणी आहे की ह्या औरंगाबाद शहराला आम्ही साफ करण्यासाठी आले. आमचे धर्मगुरू पण संगते आलेले नाशिकवरून, नगरवरून.
नमस्कार, मी मालेगावहून आलेली आहे. आमची हीच मागणी आहे, गुड्ड्या उर्फ सुहाना यांच्यावर सक्त कारवाई कर करावी.
मी नमस्कार, मी धुळ्याहून आली आहे. गुड्डी उर्फ सुहाना ही एक गुंड प्रवृत्तीची व्यक्ती आहे. तिच्यावर असे भरपूर म्हणजे गुन्हे दाखल आहेत. त्यामध्ये मोठा तडीपारीसारखा, हद्दपारीसारखा गुन्हा आहे, तो पण आहे. अशी व्यक्ती आमच्या समाजाला आणि आमच्या छवीला खराब करत आहे. आमच्या जे सालानुसाले जी परंपरा चालत आली होती पण ती समाजाची, त्या परंपरेला त्या परंपरेला या गुड्डी उर्फ सुहाना गुंड प्रवृत्तीच्या एका गुंड्यामुळे आमच्या या परंपरेला तडा जात आहे. तो तडा न जायला पाहिजे, त्याकरता आम्ही सगळे इथे सक्षमीकरण करून आमचे जे धर्मगुरू आहेत त्यांच्यासोबत येऊन आम्हाला हे शहर साफ करायचं आहे. आणि जशी आमची पहिली छबी होती, जी रामराज्यापासून किन्नर लोक चालत आले, त्या छबीला तडा न जाता स्वच्छ व सुंदर शहर होण्यासाठी आम्ही येथे सर्वजण आलेलो आहोत.
पण आपण बघू शकतो की गुड्डी उर्फ सुहाना यांच्यावर कडक कारवाई करण्यात यावी अशी मागणी घेऊन हे सगळे किन्नर समाजचे धर्मगुरू छत्रपती संभाजीनगरच्या पोलीस आयुक्त कार्यालयात आलेला आहेत. बी एम राठोड, Sudarshan Marathi, छत्रपती संभाजीनगर.
आम्हाला न्याय.